सुबह का भूला शाम को घर आ रहा है अशा शब्दामध्ये शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी एकनाथ खडसेंना टोला लगावला. दरम्यान ज्याला तुरुंगामध्ये जाण्याची भीती वाटते तो भाजपमध्ये जातो असा खोचक टोला राष्ट्रवादी काँग्रेसचे मेहबूब शेख यांनी खडसेंना लगावला. उद्धव ठाकरेंची साथ सोडलेले माजी मंत्री बबन घोलप यांनी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. बबन घोलप हे शिर्डीमधून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते, मात्र त्यांना तिकीट नाकारलं आणि ते नाराज होते. त्यामुळे त्यांनी आता शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केलाय. त्यांना चर्मकार सेनेचं राष्ट्रीय अध्यक्षपद देण्यात आलं. अशोक चव्हाण, अर्चना चाकूरकर विकसित भारताला साथ देण्यासाठी भाजपत आल्याचं वक्तव्य चंद्रशेखर बावनकुळे यांनी नागपूरमध्ये केलं आणि इतकंच नाही तर भाजपचे दुपट्टे कमी पडतायत, इतके पक्षप्रवेश होत आहेत असंही ते म्हणाले. जे जे काँग्रेसचे विरोधी पक्षाचे तुमच्या संपर्कात आहेत त्यांना भाजपमध्ये आणायचं असं आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केलं.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
सोनाई उद्योग समूहाचे सीईओ प्रवीण माने आज आपली राजकीय भूमिका स्पष्ट करणार आहेत. माने कुटुंब शरद पवार घराण्याचे निकटवर्तीय मानले जातात. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इंदापूर तालुक्याच्या दौऱ्यावर असताना त्यांनी प्रवीण माने यांच्या घरी सदिच्छा भेट दिली होती आणि त्यानंतर माने हे महायुतीच्या वाटेवर असल्याच्या चर्चांना उधाण आलं. ठाणे, नाशिक आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी शिंदे पक्ष हा कमालीचा आग्रही आहे. या तिन्ही जागा शिंदे गटाला मिळाल्याच पाहिजे अशी ठाम मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे केलेली आहे. वर्षावर एकनाथ शिंदेंनी आपल्या पक्षाच्या मंत्र्यांची जागा वाटप आणि निवडणूक रणनीतीबाबत महत्त्वाची बैठक घेतली आणि यावेळी ही मागणी करण्यात आली. काँग्रेसचा एक मोठा नेता आणि अनेक आमदार संपर्कात असल्याचा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केला. लोकसभेला ज्यांना तिकीट नाकारण्यात आलं त्यांच्यावर अन्याय होणार नाही अशी ग्वाही देखील शिंदेंनी दिली. लोकसभा निवडणुकीची रणनीती आखण्यासाठी वर्षावर झालेल्या मंत्र्यांच्या बैठकीत त्यांनी हा शब्द दिलाय. अजित पवार यांचे कट्टर समर्थक माजी आमदार विलास लांडे नाराज नसल्याचा खुलासा शिरूर लोकसभेचे राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार शिवाजी आढळराव पाटील यांनी केला. शिरूर लोकसभेसाठी विलास लांडे इच्छुक होते. या पार्श्वभूमीवर आढळराव पाटलांनी विलास लांडे यांची भेट घेत त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला. धाराशिव लोकसभा उमेदवारीवरून महायुतीमध्ये तणाव वाढलाय. इथे राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या अर्चना पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. यावरून शिंदे गटाचे मंत्री तानाजी सावंत यांचे समर्थक आक्रमक झाले. तानाजी सावंतांचे पुतणे धनंजय सावंत यांना तिकीट द्यावं अशी मागणी तानाजी सावंतांच्या समर्थकांनी केली आणि त्याचाच भाग म्हणून भूम, परांडा, वाशी तालुक्यातल्या शिवसैनिकांनी राजीनामे दिले. नाशिकमधून भुजबळांना उमेदवारी दिली तर 48 मतदारसंघामध्ये महायुतीला विरोध करू असा इशारा सकल मराठा समाजानं दिलाय. नाशिकमधून छगन भुजबळ यांना महायुतीकडून उमेदवारी देण्याचे संकेत आहेत, त्यामुळे मराठा समाज आक्रमक झालाय.